तुळ राशी, दिवाळीनंतर तुमच्या घराच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवणारा शत्रू उद्ध्वस्त होण्याचे सात संकेत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. तुळ राशी म्हणजे संतुलन, सौंदर्य, न्याय आणि आकर्षणाचं प्रतीक. पण जेव्हा दिवाळीच्या प्रकाशानंतर अंधाराचं साम्राज्य वाढतं, तेव्हा हाच तूळ राशीचा तेज अनेकांच्या डोळ्यात खुपतं. दिवाळीच्या काळात तुम्ही जितके यशस्वी, आनंदी आणि लोकांच्या नजरेत झळकता, तितकेच काही जळणारे लोक तुमच्याविषयी मत्सर आणि असंतोष बाळगतात. शुक्र या ग्रहाचा प्रभाव या काळात अत्यंत शक्तिशाली असतो. त्यामुळे सौंदर्य, संपत्ती आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढते. पण जेव्हा शुक्र तेजाने झळकतो, तेव्हा त्याच्यावर शनी आणि राहूची छाया पडण्याचा धोका असतो. दिवाळीनंतर हाच कालखंड तूळ राशीसाठी परीक्षा काळ ठरतो. या काळात ब्रह्मांड आपल्याला काही विशिष्ट इशारे देते. हे संकेत म्हणजेच संरक्षणाचे दार. जे तूळ राशीचे लोक हे संकेत समजून घेतात, ते संकट येण्याआधीच स्वतःचं रक्षण करू शकतात. पण जे हे दुर्लक्ष करतात, त्यांना घरातील तणाव, नात्यांमधील वाद आणि शत्रूंचा कट भोगावा लागतो. एक, अचानक घरात शांतता तुटणे आणि वातावरणात विचित्र तणाव निर्माण होणे. तूळ राशीचे लोक शांतता आणि सौहार्दावर जगतात. पण दिवाळीनंतर अचानक घरात कुणाच्याही बोलण्यावरून वाद होऊ लागला, घरात अनाकलनीय राग, चिडचिड वाढू लागली किंवा अगदी छोट्या गोष्टींवरून मतभेद वाढू लागले, तर हा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा इशारा आहे. हा संकेत सांगतो की नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात प्रवेश करते. ती एखाद्या व्यक्तीच्या डोळ्यातून, नजरेतून किंवा असूयेच्या भावनेतून येऊ शकते. कधीकधी हा शत्रू थेट घरात पाऊल टाकत नाही, पण त्याची नकारात्मक भावना तुमच्या वातावरणावर परिणाम करते. हा काळ आहे ऊर्जात्मक स्वच्छतेचा. दररोज दीप लावा, उदबत्ती किंवा गंधक जाळा आणि प्रत्येक कोपऱ्यात मंत्रजपाने शुद्धी करा. नंबर दोन, ओळखीचा माणूस अचानक भेटणे आणि विचित्र वागणे. तूळ राशीचे लोक अत्यंत सामाजिक आणि संस्कृत असतात, त्यामुळे त्यांचं परिचय वर्तुळ मोठं असतं. पण दिवाळीनंतर जर एखादा जुना मित्र, सहकारी किंवा नातेवाईक अचानक समोर आला आणि त्याचं बोलणं खूप गोड पण अस्वस्थ करणारं वाटलं, तर हा दुसरा इशारा आहे. असे लोक बहुधा माहिती गोळा करण्यासाठी येतात. ते तुमच्या यशाची चौकशी करतात, पण प्रत्यक्षात त्यांचा उद्देश वेगळा असतो.
कधीकधी ते तुमच्यावर मत्सर करत असतात, पण हसत मुखवटा घालून येतात. हा संकेत सांगतो की शत्रू जवळूनच चाल करतोय. त्याच्या बोलण्यात अति काळजी किंवा अतिरस असेल तर सावध रहा. तुमच्या वैयक्तिक गोष्टी, व्यवहार किंवा योजना कुणालाही सांगू नका. नंबर तीन, झोपेचा अभाव, अस्पष्ट स्वप्न आणि जुने वाद स्वप्नात दिसणे. तूळ राशीच्या व्यक्तींचं मन अत्यंत संवेदनशील असतं. दिवाळीनंतर जर अचानक झोप लागत नसेल, रात्री अज्ञात भीती वाटत असेल किंवा वारंवार स्वप्नात एखाद्या शत्रूची, जुनी नोकरीची जागा किंवा संघर्षाची घटना दिसत असेल तर हे साधं स्वप्न नाही. हा तुमच्या अवचेतन मनाचा इशारा आहे की शत्रूचा विचार तुम्हाला मानसिकरित्या स्पर्श करतोय. अशावेळी ब्रह्मांड आपल्या स्वप्नातूनच संदेश पाठवतं. जर स्वप्नात पाणी, अंधार किंवा मृत व्यक्ती दिसत असेल तर नकारात्मक शक्ती तुमच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करते. रोज झोपण्यापूर्वी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा आणि मिठाच्या पाण्याने पाय धुवून झोपा. नंबर चार, आर्थिक अडथळे, व्यवहारात फसवणूक किंवा पैसे अडकणे. तूळ राशीवर शुक्राचा प्रभाव असल्याने ते सौंदर्य आणि समृद्धीचे प्रतीक असतात. पण दिवाळीनंतर जर अचानक आर्थिक ताण निर्माण झाला, तुमचे पैसे अडकले किंवा कुणी विश्वासू व्यक्ती तुमच्याशी आर्थिक व्यवहारात फसवणूक केली तर हा चौथा आणि अत्यंत स्पष्ट संकेत आहे. हा काळ दाखवतो की तुमच्या समृद्धीवर कोणीतरी मत्सर करतोय. हे शत्रू तुमच्या पैशांवर नाही तर तुमच्या आत्मविश्वासावर हल्ला करतात. ज्योतिषशास्त्रानुसार हे राहू आणि केतूच्या ऊर्जा असंतुलनाचं परिणाम असू शकतं. शनिवारी काळा तिळाचे तेल आणि मिठाचं दान केल्याने या नकारात्मक शक्तींचा परिणाम कमी होतो. नंबर पाच, घरातील वस्तू तुटणे, दिवा विझणे किंवा धार्मिक वस्तू हळणे हे अत्यंत गूढ पण खरं संकेत आहे. दिवाळीनंतर जर घरातील आरसे, बल्ब किंवा पूजास्थळाजवळच्या वस्तू अचानक तुटू लागल्या किंवा दिवा स्वतःहून विझला तर हे योगायोग नाही. ही नकारात्मक ऊर्जेची उपस्थिती दाखवणारी चिन्ह आहेत. विशेषतः जर घरात सतत काहीतरी तुटत असेल तर शत्रू किंवा मत्सर करणाऱ्या व्यक्तीची ऊर्जा तुमच्यावर प्रभाव टाकत आहे. अशावेळी घरात गंगाजल शिंपडणे, गोमूत्र शुद्धी करणे आणि दर शुक्रवारी महालक्ष्मीचं पूजन करणे अत्यंत आवश्यक आहे. नंबर सहा, मनात सतत अस्वस्थता, संशय आणि आत्मविश्वासाचा अभाव. तूळ राशीचे लोक सामान्यतः शांत आणि संतुलित असतात, पण दिवाळीनंतर जर अचानक आत्मविश्वास कमी झाला, स्वतःच्या निर्णयांबद्दल गोंधळ वाढला किंवा सतत भीती वाटू लागली तर हा सहावा संकेत आहे. अशी मानसिक अस्थिरता बहुधा दृष्टीदोष किंवा ऊर्जात्मक आक्रमण यामुळे होते.
हा काळ दाखवतो की शत्रू प्रत्यक्ष हल्ला करत नाही, पण तुमचं मन थकवतो. यावर उपाय म्हणजे ध्यान आणि मंत्रजप. दररोज सकाळी अकरा वेळा ओम शांतीही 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 हा जप करा आणि पाच मिनिटं प्राणायाम करा. नंबर सात, जवळचे नातेवाईक किंवा मित्र विरोधी होणे. हा सर्वात धोकादायक पण सर्वाधिक वास्तववादी संकेत आहे. दिवाळीनंतर जर अचानक जवळचे लोक तुमच्याविषयी नकारात्मक बोलू लागले, तुमच्यावर आरोप झाले किंवा तुमची विश्वासार्हता कमी करण्याचा प्रयत्न झाला, तर हा स्पष्ट संकेत आहे की शत्रू आता तुमच्या वर्तुळात आहे. तूळ राशीचे लोक नात्यांना अत्यंत महत्त्व देतात, पण ब्रह्मांड आता तुम्हाला शिकवू इच्छितं की सर्वजण आपले नसतात. काही लोक फक्त तुमच्या यशामुळे तुमच्याजवळ असतात आणि जेव्हा तुमचं तेज वाढतं तेव्हा त्यांना ते सहन होत नाही. अशावेळी मौन हीच शक्ती आहे. उत्तर देऊ नका, फक्त संयम ठेवा, कारण ग्रहस्थिती स्वतः तुमच्या बाजूने निर्णय घेते. संरक्षण आणि उपाय. तूळ राशीसाठी दिवाळीनंतरचा काळ हा एक प्रकारचा ऊर्जेचा संक्रमण काळ असतो. या काळात तुमच्या जीवनात चांगल्या गोष्टी घडण्याची शक्यता जशी वाढते, तशीच नकारात्मक शक्ती तुमच्या तेजाकडे आकर्षित होतात. त्यामुळे खाली दिलेले उपाय हे केवळ धार्मिक विधी नाहीत, तर तुमच्या आत्मिक कवचाचे संरक्षण करण्याचे मार्ग आहेत. एक, शुक्र आणि शनीची शांती साधा. तूळ राशीचा स्वामी शुक्र आणि दिवाळीनंतर सक्रिय होणारा शनी दोघेही तुमच्या जीवनात महत्त्वाची भूमिका बजावतात. शुक्र सौंदर्य, यश आणि संपत्ती देतो, पण शनी तुमची परीक्षा घेतो. शुक्रवारच्या दिवशी स्वच्छ वस्त्र परिधान करून श्री महालक्ष्मीचे पूजन करा. चांदीच्या भांड्यात दूध, साखर आणि केशर टाकून देवीला अर्पण करा आणि ओम ह्रीम श्रीम लक्ष्मय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करा आणि शनिदेवाला काळा तीळ, तेल आणि लोह अर्पण करा. हे उपाय तुमच्या कर्मफळांचे संतुलन साधतात आणि नकारात्मक ग्रहांचा प्रभाव कमी करतात. नंबर दोन, घराच्या उंबरठ्याचे ऊर्जात्मक संरक्षण करा. तूळ राशीच्या घरात दिवाळीनंतर उंबरठा सर्वात संवेदनशील भाग असतो, कारण येथूनच सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही ऊर्जा प्रवेश करतात. दररोज संध्याकाळी उंबरठ्यावर तिळाचा तेलाचा दीप लावा. दीपाजवळ थोडं हळद कुंकू आणि तुळशीचं पान ठेवा. दर रविवारी किंवा पौर्णिमेला घराच्या उंबरठ्यावर गंगाजल आणि मिठाच्या पाण्याने शिंपडणी करा. हा उपाय ऊर्जेचं कवच निर्माण करतो आणि कोणतीही नकारात्मक शक्ती तुमच्या घरात प्रवेश करू शकत नाही. नंबर तीन, दररोज स्वतःचं ऊर्जा शुद्धीकरण करा. तूळ राशीचे लोक इतरांच्या भावना पटकन आत्मसात करतात, त्यामुळे त्यांची ऊर्जा सहज दूषित होते. दररोज स्नानानंतर काळ्या तीळ, वीट आणि थोडं हळद पाण्यात मिसळून शरीरावर ओतावं. आठवड्यातून एकदा धूप किंवा गंधक धूर घरभर पसरावावा. जर झोपण्यापूर्वी मन अस्वस्थ असेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकवीस वेळा जप करा.
नंबर चार, मानसिक आणि आध्यात्मिक संरक्षण वाढवा. कधीकधी शत्रूचा हल्ला हा फक्त बाह्य स्वरूपाचा नसतो, तो मानसिक आणि ऊर्जात्मकही असतो. सकाळी सूर्य उगवताना पाच मिनिटं सूर्यनमस्कार करा आणि सूर्याला अर्घ्य द्या. दररोज कमीत कमी दहा मिनिटं ध्यान करा, विशेषतः हृदय केंद्रावर लक्ष केंद्रित करा. प्रत्येक शुक्रवारी दहा गरिबांना अन्नदान करा, कारण महालक्ष्मीचं सर्वात मोठं पूजन म्हणजे दया आणि दान. हे केल्याने ब्रह्मांड तुमचं कवच अधिक बळकट करतं. नंबर पाच, ज्योतिषीय संरक्षणासाठी रत्नधारण. तूळ राशीच्या लोकांनी योग्य सल्ल्यानंतर काही रत्न धारण केल्यास त्यांचं ऊर्जेचं संतुलन साधलं जातं. ओपल शुक्रासाठी शुभ, सौंदर्य, संपत्ती आणि आत्मविश्वास वाढवतो. नीलम शनीच्या नकारात्मकतेपासून संरक्षण. पण हे रत्न फक्त कुंडली तपासूनच धारण करावा. रत्न धारण करताना नेहमी शुद्धीकरण करून आणि मंत्रजपाने सक्रिय करा. नंबर सहा, नकारात्मक ऊर्जेला दूर ठेवण्यासाठी साधे पण प्रभावी उपाय. घरात दररोज गोमूत्र, कापूर किंवा लवंग जाळा. दर शुक्रवारी सात लाल गुलाब देवीला अर्पण करा. एक नारळ, लिंबू आणि काळे तीळ घराच्या चारही कोपऱ्यात ठेवून शनिवारी त्यांना नदीत विसर्जित करा. जर एखाद्या व्यक्तीबद्दल वाईट भावना वाटत असेल तर त्याच्याविषयी द्वेष न बाळग.
द्वेषाने शत्रू अधिक बलवान होतो. दिवाळीनंतरचा काळ तूळ राशीसाठी फक्त सणानंतरचा शांत दिवस नव्हे, तो एक ऊर्जात्मक परीक्षा कालखंड असतो. या काळात तुमच्या तेजावर, यशावर आणि आनंदावर ईर्षा करणारे लोक सक्रिय होतात. पण लक्षात ठेवा, शत्रूचा हेतू तुम्हाला खाली खेचणे असतो, तर ब्रह्मांडाचा हेतू तुम्हाला अधिक जागृत करणे असतो. तूळ राशीचं जीवन हे संतुलन या एका शब्दावर आधारित आहे. जेव्हा बाहेरचं जग हलतं तेव्हा तुम्ही तुमचं अंतर्गत संतुलन टिकवून ठेवा, हाच सर्वात मोठा संरक्षण उपाय आहे. कारण बाहेरचा अंधार कधीच त्या घरात शिरू शकत नाही जिथं मनाचा दीप सतत प्रज्वलित असतो. शत्रूचा पाऊल उंबरठ्यावर येतं तेव्हा घाबरायचं नाही, कारण त्याच क्षणीच ब्रह्मांड तुमची शक्ती तपासत असतं. तुम्ही जर जागृत, संयमी आणि सात्विक राहिलात तर कोणताही संकट तुम्हाला स्पर्श करू शकणार नाही. लक्षात ठेवा, ज्या क्षणी तुम्ही रागाऐवजी शांतता निवडता, सुडाऐवजी क्षमा निवडता आणि भीतीऐवजी श्रद्धा निवडता, त्याच क्षणी शत्रू पराभूत होतो. तूळ राशीचा हा काळ म्हणजे अंतःशुद्धीचा, आत्मजागृतीचा आणि आपल्या तेजाचं रक्षण करण्याचा काळ आहे. कारण ज्याचं हृदय संतुलित आहे त्याचं भाग्यही कधीच डळमळत नाही. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.